Karmala तालुक्यातील वीट गावाजवळ दुचाकी आणि चारचाकी गाडीचा भीषण अपघात होऊन तिघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी अशी दुर्घटना समोर आली आहे. सदर अपघाताचा प्रकार हा शनिवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास वीटजवळील भुजबळ वस्तीनजीक घडला आहे. या अपघातामध्ये करमाळा तालुक्यातील अंजनडोह येथील हनुमंत फलफले तसेच त्यांची पत्नी कांचन फलफले आणि हनुमंत यांची बहीण स्वाती काशीद अशा तिघांचा मृत्यू झाला आहे. अंजनडोह येथील असणारे हनुमंत फलफले हे पत्नी कांचन आणि बहीण स्वाती यांच्यासह करमाळा येथून अंजनडोहकडे निघालेले होते. ते वीटजवळ आले असताना समोरून पुण्याच्या दिशेने करमाळ्याकडे निघालेली एक इनोव्हा कार भरधाव वेगामध्ये आली आणि दुचाकी आणि त्या कारचा भीषण असा अपघात वीट गावानजीक घडला. हा अपघात इतका भीषण होता की अपघातानंतर दुचाकी ही दूरपर्यंत फरफटत गेल्याचे स्थानिकांनी सांगितले. अपघातानंतर दोन्ही वाहने ही रस्त्याच्या कडेला खड्ड्यामध्ये जाऊन पडली. त्यावेळी गंभीर जखमी होऊन दुचाकीवर असणारे तिघांचाही मृत्यू झाला, तर चारचाकी गाडीमध्ये असणारे सात ते आठ प्रवासीही जखमी झाल्याचा प्रकार यावेळी घडला. अपघातानंतर वीट येथील स्थानिक युवकांनी अपघातग्रस्तांना मदत करून त्यांना उपजिल्हा रुग्णालय करमाळा येथे पोहोच केले. सोबतच करमाळा पोलीस ठाण्याचे कर्मचारीही अपघातस्थळी दाखल झाले होते. या अपघातामुळे अंजनडोह गावावर मोठी शोककळा पसरली आहे.